आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. संकलित मूल्यमापन चाचणी 2 PAT 3 Maharashtra ह्या चॅटबॉटवर गुण नोंदवण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. 25 एप्रिल 2025. 24 एप्रिल 2025चे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपलं सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. उपरोक्त विषयाने स्टार्स प्रकल्पामधील SIG 2 improved learning assessment सिस्टीमनुसार सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात येत्या तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT अंतर्गत संकलित मूल्यमापन 2 PAT 3चे आयोजन दिनांक 8 एप्रिल ते 25 एप्रिल 2025 ह्या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते. प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम, तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची संकलित मूल्यमापन चाचणी 2 PAT 3 घेण्यात आलेली आहे. सदर संकलित मूल्यमापन चाचणी 2 PAT 3 शिक्षकांनी तपासण्याबाबत सूचित करण्यात आलेले होते. तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र VSK यांचेमार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यापूर्वी यूट्यूबद्वारे देण्यात आलेल्या आहेत. विद्या समीक्षा केंद्र VSK Pune यांच्यामार्फत PAT Maharashtra हा घाटबॉट संकलित मूल्यमापन चाचणी 2 PAT 3 गुण भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावर संकलित मूल्यमापन चाचणी 2 PAT शिक्षकांनी नोंदवणे आवश्यक आहे. सदर चाटबॉटवर संकलित मूल्यमापन चाचणी 2 PAT 3चे गुण शिक्षकांनी कसे नोंदवावेत ह्याच्या सविस्तर मार्गदर्शकाची लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. संकलित मूल्यमापन चाचणी PAT chatbot मार्गदर्शिका लिंक HTT प्रमाण bit.ly PAT user manual. तसेच संकलित मूल्यमापन चाचणी 2 PATचे 3चे गुण पॅट महाराष्ट्र चॅटबॉटवर नोंदवण्याकरता जिल्ह्यांना दिनांक 24 एप्रिल 2025 ते 5 मे 2025पर्यंतचा कालावधी देण्यात येत आहे. करिता गुण नोंदणी लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. संकलित मूल्यमापन चाचणी 2 PAT गुणाची नोंद करण्यासाठी लिंक HTT प्रमाण bit.ly PAT MH. तथापि उपरोक्त कामकाजासाठी जिल्हा शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक व प्रशासन अधिकारी, मनपा नपा यांनी आपल्या कार्यालयातील एका अधिकाऱ्याकडे PAT Maharashtra जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी यापूर्वी निश्चित केलेली असेल. त्यानुसार सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र VSK Pune यांच्यामार्फत PAT Maharashtra हा चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन चाचणी 2 PAT 3चे गुण कसे भरावेत याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे. तसेच ज्या शाळांमध्ये संकलित मूल्यमापन चाचणी 2 PAT 3 घेण्यात आलेली आहे, अशा इयत्ता तिसरी ते नववीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण चॅटबॉटवर नोंदवण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. चॅटबॉटच्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंकवर HTT प्रमाण forms Google ESSWW8BU5QPCQ6XHA प्रतिसाद नोंदवावा. संकलित मूल्यमापन 2 चाचणी PAT 3 सर्व विषयाच्या उत्तरपत्रिका तपासणे व निकाल जाहीर करणे या सर्व शैक्षणिक बाबी दिनांक 1 मे 2025पर्यंत पूर्ण झालेल्या असणार आहेत. सदर संकलित मूल्यमापन चाचणी 2 PATचे गुण नोंद करण्याची सुविधा चॅटबॉटवर दिनांक 24 एप्रिल 2025पासून उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच सदरच्या गुण नोंदणीकरिता दिनांक 5 मे 2025 ह्यापर्यंतचा कालावधी देण्यात येत असून याच मुदतीत 100% शाळांनी गुण नोंदणी करणे अनिवार्य आहे. तरी आपल्या अधीनस्थ शाळा मुख्याध्यापक, शिक्षक यांनी याबाबतची सविस्तर कार्यवाही करण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे. याकरिता मुदतवाढ देण्यात येणार नाही. तरी आपल्या कार्यक्षेत्रातील 100% शाळांनी गुण नोंदणी होईल याची दक्षता घ्यावी. संचालक साहेब यांच्या स्वाक्षरीने निघालेले 24 एप्रिल 2025चे महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. गुणाची नोंद करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या मिळणार आहे. तिथून त्या लिंकवर टच करून तुम्ही गुण भरू शकता.